अननसचा शिरा म्हणजेच पायनॅपलचा शिरा. तर हा शिरा कसा बनवायचा तोही अगदी कमी साहित्यात, चला तर मग बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे साधारण 1.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर पायनॅपल क्रश, या ठिकाणी तुम्ही अननसचे तुकडे वापरले तरीही चालेल. बघू शकता अशा प्रकारे क्रशची बॉटल मार्केटमध्ये मिळते. जर तुम्हाला एवढी मोठी बॉटल नसेल घ्यायची तर यात लहान साईजही अवेलेबल असते, तुम्ही ती घेऊ शकता. त्यानंतर 1 वाटी साखर, अर्धा वाटी तूप, त्यानंतर ड्रायफ्रूट्स व थोडंसं मीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. शिरा बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई ही व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये मी साधारण अर्धा वाटी साजूक तूप टाकते आहे. तुपाचे प्रमाण हे तुम्ही वाढवू शकता. या ठिकाणी तुम्ही 1 वाटी तूप वापरलं तरीही चालेल. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. तूप हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपण रवा टाकूया. तुम्ही बघू शकता तूप छान तापलेलं आहे. आता यामध्ये रवा टाकूया व चमच्याच्या मदतीने रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. चमच्याने आपल्याला रवा हा सारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही व जळणार नाही. व यावेळी गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. कमी फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला रवा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता रव्याचा रंग हा बदललेला आहे, हा गोल्डन ब्राऊन दिसतो आहे. या स्टेजला मी इथे ड्रायफ्रूट्स टाकते आहे. ड्रायफ्रूट्स हे तुम्ही अगोदरही तुपात भाजून घेऊ शकता, पण नंतरही टाकले तरी काहीही हरकत नाही. आता व्यवस्थित आपला रवा हा भाजून झालेला आहे. याच वेळी एका गॅसवर आपल्याला पाणी देखील गरम करायचं आहे, जे आपल्याला शिऱ्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता आपला रवा हा भाजून रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना हळूवार टाकायचं आहे, कारण रवा गरम असतो व पाणी टाकल्यामुळे तो उडतो, उडण्याची शक्यता असते. म्हणून हळूवारपणे थोडं थोडं पाणी टाकून रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे यामध्ये एक चिमूटभर मीठ पण टाकते आहे. यानंतर आपण जो पायनॅपलचा क्रश घेतलेला आहे, मी इथे एक वाटी क्रश घेतलेला आहे, तो आपण आता ॲड करूया. क्रश तुम्ही जास्त टाकलात त्याचा फ्लेवर जास्त येतो, म्हणून मी इथे 1.5 वाटी रव्याला साधारण 1 वाटी क्रश वापरलेला आहे. जर तुम्ही पायनॅपलचे तुकडे घेतले तरी तुम्ही ते ह्या स्टेजला टाकू शकता व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर यामध्ये मी साखर टाकते आहे. साखरेचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला गोड शिरा आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाका व गोड नसेल आवडत तर अर्धा वाटी साखर टाकली तरीही चालेल, कारण क्रश हे गोड असतं.
बघू शकता आपल्या शिऱ्याला छान पिवळसर असा रंग आलेला आहे. आणि आता व्यवस्थित एकदा मिक्स करून आपण शिरा झाकून देणार आहोत, म्हणजे त्याला व्यवस्थित वाफ वळेल व व्यवस्थित रवा हा शिजेल. नेहमी नेहमी एकसारखा शिरा खाऊन लहान मुलांना कंटाळा येतो, तर अशा प्रकारे रव्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर टाकले तर तो शिरा नक्कीच छान लागतो व लहान मुलं आवडीने खातात, तसेच मोठेही खातात. एकदा तुम्ही अशा प्रकारचा पायनॅपलचा शिरा नक्की करून बघा. आणि हो, यामध्ये तुम्ही पायनॅपल व्यतिरिक्त बाकी दुसरेही फ्लेवर ॲड करू शकतात, ज्याप्रमाणे स्ट्रॉबेरी, मँगो, ऑरेंज असे अनेक वेगवेगळे फ्लेवर मार्केटमध्ये मिळतात, ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. बघू शकता आपला शिरा हा तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करत जा व अशाच वेगवेगळ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वाद हाताचा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.